डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवाला अभिवादन कार्यक्रम संपन्न. नवापूर शहरात महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात सामूहिक बुद्धवंदना व पंचशील म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, मुख्याधिकारी प्रशांत गांगोडे, वनक्षेत्रपाल स्नेहल अवसरमल, गटविकास अधिकारी देविदास देवरे, नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित, माजी विरोधी पक्ष गटनेता नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, अजय पाटील, विशाल सांगळे, जैनू गावित, भाजपचे एजाज शेख, धर्मेश पाटील, नाना भामरे, एस बी अहिरे, इद्रिस टिनवाला, प्राध्यापक सुरेखा बनसोडे, जितेंद्र अहिरे, मनोहर नगराळे, प्राथमिक उपशिक्षण अधिकारी डॉक्टर युनुस पठाण, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, विश्वास बडोगे, माजी नगरसेविका मिनल लोहार, अमृत लोहार, ॲडव्होकेट पमा सय्यद, सनदी लेखापाल वतन अग्रवाल, दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सुधीर निकम, सचिव महेंद्र जाधव, विनोद सूर्यवंशी, मंगेश येवले, हेमंत जाधव, प्रेमेंद्र पाटील, प्रदीप नगराळे, हरीश पाटील, मिलिंद निकम, अनिल वारुडे, मनोज बोरले, जितेंद्र अहिरे, जयेंद्र चव्हाण, सुनील वाघ, विजय तिजवीज, अर्जुन सावरे, हेमंत नगराळे, समीर मोहिते आदींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना बौद्धाचार्य दिलीप ढिवरे यांनी तर सूत्रसंचालन संजय ठोसरे यांनी केले.
स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री सहा अलीपूर रोड, नवी दिल्ली या ठिकाणी निधन झालं आणि सात डिसेंबरला बाबासाहेबांवर शासकीय इतमामात बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार हे करण्यात आले. तर अशा या क्रांती सूर्याला, ज्ञानाच्या अथांग सागराला आज आपण संपूर्ण भारतामधूनच नव्हे तर देश विदेशातून हा सहा डिसेंबर हा अत्यंत दुःखाचा असा दिवस या ठिकाणी पाळण्यात येतो. महान साहित्यिक परके अत्रे के परके अत्रे बाबासाहेबांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. अत्र्यांनी असं म्हटलेलं आहे, आचार्य अत्रे असं म्हणतात की बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेला जो अथांग जनसमुदाय होता तो शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. लाखो लोकांनी या नेत्याला भावपूर्ण साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. असा बाबासाहेब पुन्हा होणे नाही. म्हणून मी एवढंच म्हणेल, हा दुःखाचा दिवस आहे. घायाळ पाखरांना पंख the less तू, घायाळ पाखरांना पंख the less तू, मुक्या वेदनांना शब्द the less तू, तुझ्याच चेतनेने जगण्यास अर्थ आला, युगायुगांचा शोषितांचा उद्धार बा भीमा तूच केला. अशा या महामानवाला कोटी कोटी वंदन करून.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.